एका शिट्टीत तयार होणारी ही रेसिपी अगदी हॉटेलच्या भारीतल्या भारी डिशेसला सुद्धा मागे सारेल एवढा चमचमीत kaju matar masala आपण घरच्या घरी बनवणार आहोत आणि त्यासोबत बनवणार आहोत गव्हाच्या पिठाचा lachha paratha. हो, तुम्हाला बघूनच आश्चर्य वाटेल की गव्हाच्या पिठापासून इतका सुंदर lachha paratha तयार होऊ शकतो. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच या रेसिपीची डिमांड करतील. रेसिपीला लगेच सुरुवात करूयात. एका छोट्या डब्यामध्ये मटार आणि काजू घालून घेतलेत. मसाला बनवण्यासाठी कांदा, टोमॅटो, काजू, आलं आणि लसूण घेतले. त्याचबरोबर काही खडे मसाले सुद्धा घेतले. दालचिनी, लवंग, काळी मिरी, एक चमचा धने आणि त्याचबरोबर एक मोठी वेलची घेतली. सगळं बेसिक घरातलं साहित्य आहे. या घरगुती साहित्यांमध्ये तुम्ही झटपट अशी ही रेसिपी बनवू शकता. कधी पाहुणे आले असतील किंवा वेळ नसेल परंतु चमचमीत अशी एखादी भाजी खायची असेल त्यावेळेला तुम्ही ही डिश आवर्जून बनवू शकता. सगळ्यात आधी कुकर छानपैकी गरम करून यामध्ये चार चमचे तेल घालायचं. तेलावरती या सगळ्या खडे मसाल्यांची खमंग फोडणी घालायची आणि त्यामध्ये या सगळ्या गोष्टी घालून घ्यायच्या. कांदा, टोमॅटो, आलं, लसूण आणि काजू. काजूचे एक पाच ते सहा तुकडे घ्या, यामुळे ना ग्रेव्हीला खूप छान असा रिचनेस येतो. सगळ्या गोष्टी छानपैकी परतवून घ्यायच्या. खूप जास्त भाजायची गरज नाहीये. एक दोन ते तीन मिनिटं फक्त परतल्या गेल्या तेलामध्ये की बास झाल्या. तेलामध्ये या सगळ्या गोष्टी छान परतल्या गेल्या की या सगळ्या गोष्टी एकत्र आणायच्या. यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं. मीठ इथे मी साधारण अर्धा चमचा घातले, जेणेकरून ह्या सगळ्या गोष्टी पटकन शिजायला मदत होईल. मीठ घातल्यामुळे शिजण्याची प्रोसेस लगेच सुरुवात होते. आता सगळ्या गोष्टी छान एकत्र करायच्या आणि यामध्ये पाच ते सहा चमचे पाणी घालून घ्यायचं, जेणेकरून ह्या गोष्टी खाली कुकरमध्ये करपणार नाहीत आणि व्यवस्थित अशा शिजतील. कारण यामध्ये आपण काजू आणि मटार आहेत ते शिजायला घालणार आहोत. आता पाणी घातल्यानंतर सगळ्या गोष्टी बाजूला सारायच्या. मध्ये स्टँड ठेवता येईल छोटंसं, इतपत जागा करायची आणि या स्टँडवरती हा डब्बा ठेवायचा. त्यामुळे डब्बा घेताना छोटा घ्या, जो की तुमच्या कुकरमध्ये आरामात स्टँडवरती बसेल. आता झाकण लावून फक्त दोन शिट्ट्या काढायच्या. शिट्ट्यांमध्ये कांदा, टोमॅटो व्यवस्थितपणे शिजले जातात आणि ग्रेव्ही आपली खूप छान होते यामुळे. चला, कुकर आपला लावलाय, दोन शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपल्या पराठ्याची तयारी करून घेऊयात. दोन कप गव्हाचं पीठ घेतलंय, यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आणि एक ते दोन चमचे फक्त तेल घालायचे. अगदी कमीत कमी साहित्यांमध्ये हा lachha paratha तयार होतो. यामध्ये दही, बेकिंग पावडर, सोडा काही घालायची गरज नाही. फक्त तेल आणि मीठ घालून घ्यायचं आणि मऊ असा ह्याचा डो मळून घ्यायचा. डो मळताना खूप जास्त पातळ मळायचं नाही, थोडासा टाईट मळायचा. चला, सगळ्या गोष्टी छान मिक्स करायच्या आणि अगदी थोडं थोडं पाणी घालत घालत ह्याचा घट्टसर असा मी डो मळून घेते. तुम्ही बघू शकताय अगदी परफेक्ट असा हा डो आपला तयार झालाय. बऱ्याच वेळेला lachha paratha म्हणलं की आपण मैद्याचा वापर करतो, परंतु मैदा खाणं शरीरासाठी खूप जास्त अपायकारक आहे. त्यामुळे आवर्जून मी गव्हाच्या पिठाचा lachha paratha करते, जो मुलांनी कितीही खाल्ला तरी काही फरक पडत नाही.
पीठ छान मळून झाले, कुकर उघडून घेतलाय, सगळ्या गोष्टी छान शिजल्या गेल्यात. तुम्ही बघू शकताय कांदा टोमॅटो सुद्धा अगदी गाळ असे शिजले गेलेत. आता यामधले हे जे काही खडे मसाले घातलेत ते हवं असेल तर तुम्ही यातून काढून घालू काढू शकता, कारण याचं फ्लेवर द्यायचं काम आहे ते पूर्णपणे झाले. मी मोठी वेलची आणि दालचिनी या दोन गोष्टी फक्त काढून घेतल्यात, लवंग काळी मिरी यातच ठेवले. आता या सगळ्या गोष्टी थोड्याशा थंड होऊ द्यायच्या आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून एकत्रित सगळ्या छान मौसूद अशा वाटून घ्यायच्या. सगळ्या गोष्टी छान शिजल्या गेल्यात, त्यामुळे ही पेस्ट इतकी सुंदर होते ना, यामुळेच आपल्या भाजीला एक रिचनेस येतो तो हॉटेलसारखा. ग्रेव्ही अगदी परफेक्ट अशी हॉटेलसारखी क्रीमी अशी व्हायला मदत होते. ज्यावेळेला तुम्ही कांदा टोमॅटो शिजवून कोणत्या ग्रेव्हीमध्ये घालता ना त्यावेळेला त्याची ग्रेव्ही खूप छान होते. चला आता फोडणीसाठी तेल कोमट असताना यामध्ये हळद, लाल तिखट आणि काळं तिखट घालून घेतले. कोमट तेलामध्ये ड्राय मसाले नेहमी घालायचे, कारण त्यामुळे ड्राय मसाले आपले करपत नाहीत. ज्यावेळेला तुम्ही ड्राय मसाले ग्रेव्हीमध्ये घालत असता त्यावेळेला काही प्रॉब्लेम नाही, तेल छान गरम असलं तरी तुम्ही ग्रेव्ही घालू शकता आणि त्यानंतर मसाले घालू शकता. परंतु ज्यावेळेला आपण ड्राय मसाले फोडणीमध्ये घालत असतो त्यावेळेला नेहमी तेल कोमट असलं पाहिजे. मसाले छान परतले गेले की ग्रेव्ही घालायची, ग्रेव्ही छान परतवून घ्यायची, झाकण ठेवायचं आणि एक दोन मिनटं छान शिजू द्यायची. दोन मिनटं झाकण ठेवल्यामुळे ना तेल छानपैकी वरती येतं आणि ग्रेव्ही छानपैकी परतली जाते. या गोष्टी आपण तेलावर परतून घेतल्या नाहीत, त्यामुळे मसाला तेलामध्ये छान परतलं जाणं खूप जास्त गरजेचं आहे. आणि फोडणीमध्ये मसाले घातल्यामुळे तुम्ही बघू शकताय तरी किती सुंदर अशी येते. ग्रेव्ही परतायला कमीत कमी पाच ते सहा मिनिटं आवर्जून द्या. जेवढी तुम्ही ही ग्रेव्ही छान मसाल्यांमध्ये परतवून घ्याल ना तेवढी ग्रेव्हीची टेस्ट वाढणार आहे. छानपैकी मी पाच मिनिटं ग्रेव्ही छान परतवून घेतली, दोन वेळा यामध्ये झाकण ठेवून घेतले जेणेकरून ग्रेव्ही छान परतली जाईल. चला आता यामध्ये काजू आणि मटार घालून घ्यायचे आणि हे सुद्धा या ग्रेव्हीमध्ये छानपैकी मिक्स करून घ्यायचे. जेवढं तुम्ही परतवत जाताय ना तेवढं तुम्ही ह्याचं तेल बाहेर काढत जाताय, त्यामुळे ग्रेव्हीला तरीसुद्धा खूप छान येते. आता ग्रेव्ही छान परतली गेली आहे, मटार आणि काजू घालून झाले. आता सगळ्या शेवटी यामध्ये साईचं दूध आहे ते मी छानपैकी परतवून घालते. दोन चमचे दूध आणि चार चमचे साई घेतली, छानपैकी बीटरनी बीट करून घ्यायची आणि ती घालायची. तुमच्याकडे विकतची क्रीम असेल ना ती घातली तरीही चालेल. छानपैकी मी ह्यामध्ये ही क्रीम मिक्स करून घेतली. आता सगळ्या शेवटी एक चमचा गरम मसाला घालायचा आहे. तुम्ही कोणताही गरम मसाला घालू शकता किंवा किचन किंग मसाला असेल ना तो घातला तरीही चालेल. चला गरम मसाला छान या ग्रेव्हीमध्ये मिक्स करून झाला की एक चमचा कसुरी मेथी वरून घालायची. कसुरी मेथीमुळे ना तो हॉटेल स्टाईल टच परफेक्ट असा भेटतो. तुम्हाला बघूनच वाटत असेल ना ही कोणतीही घरची ग्रेव्ही नाही तर अगदी हॉटेलची रेसिपी वाटते. आता चवीप्रमाणे मीठ आणि चिमूटभर साखर घाला. साखर घातल्यामुळे सगळ्या चवी छानपैकी बॅलन्स होतात. तुम्ही बघू शकता तेल किती वरती आले, जेवढं घातलं होतं तेवढं सगळं तेल छानपैकी वरती यायला मदत होते. मध्ये छान असा दाणेदारपणा दिसायला लागला की यामध्ये घालून घ्यायचे पाणी. आता पाणी अगदी कमी क्वांटिटीमध्ये घाला. ग्रेव्ही आपली ही अगदी दाटसर असणार आहे, कारण हा मटर kaju masala आहे तो जास्त पातळ असत नाही, तर अगदी तो दाटसर असा असतो. आता यामध्ये मी साधारण अर्धा ते पाव कप पाणी घालून घेतले. ग्रेव्ही एकदा मिक्स करून बघायची किती पाणी अजून यामध्ये जाऊ शकते आणि त्यानुसार पाणी घालायचं. पाणी एकदम खूप जास्त घालू नका. चला, जे कुकरमध्ये पाणी राहिलं होतं ना कांदा टोमॅटो शिजवताना ते आणि मिक्सरमध्ये वाटलेलं वाटून काढल्यानंतर जे काही मसाला त्यामध्ये राहिला होता तेवढंच पाणी मी फक्त घातले. आता ग्रेव्ही परत एकदा छान ॲडजस्ट करून घेतल्यानंतर चिमूटभर मीठ घालून घेतले, कारण यामध्ये आता आपण पाणी वाढवले. या स्टेजला थोडंसं टेस्ट करून बघितलं तरी चालेल आणि त्यानंतर चवीप्रमाणे मीठ ॲडजस्ट करा. त्यानंतर कोथिंबीर घालून घ्यायची आणि ग्रेव्ही एक दोन ते तीन मिनटं फक्त उकळून घ्यायची. मसाले छान सगळे भाजले गेले, त्यामुळे जास्त वेळ उकळवायची सुद्धा गरज नाहीये. तुम्ही बघू शकता अगदी लफलफीत अशी ही आपली ग्रेव्ही तयार झाली आहे. गॅस बंद करून दोन मिनिटं झाकण ठेवून घ्यायची आणि सर्विंगसाठी परफेक्ट अशी ही ग्रेव्ही आपली आता तयार आहे. काजू मटार आणि सगळे मसाले छान एकजीव असे झालेत. आता ही कढई बाजूला ठेवूयात आणि घेऊयात आपला लच्छा पराठा बनवायला. तवा गरम करायला ठेवते, अगदी मीडियम फ्लेमवरती तवा गरम करून घेते. आता कणिक छानपैकी हाताने मिक्स करून मळून घ्यायची, जेणेकरून ही कणिक आपली छान भिजली गेली आहे. ते मळून जेवढी छान घ्याल ना तेवढी ती स्मूथ अशी होऊन जाते. आता एक गोळा काढायचा मीडियम आकाराचा, खूप मोठा नाही आणि खूप लहानही नाही, आणि गोल याची पोळी लाटून घ्यायची. आता पोळी लाटताना नेहमीच्या चपातीसारखी अगदी पातळसर अशी लाटायची, जाडसर ठेवू नका. जेवढी छान पातळ लाटता येईल तेवढी पातळ लाटा. आता यावरती तेल छानपैकी लावून घ्यायचं. आता माझ्याकडे हा असा जार आहे, त्याने छानपैकी शिंपडलं जाते, तसं करून घ्या किंवा हाताने एकसारखं असं तेल पसरवून घ्या. त्यानंतर वरून थोडीशी पिठी भुरभुरायची आणि अशा पद्धतीने घड्या घालायच्या. तुम्ही बघू शकताय ज्या पद्धतीने आपण साडीच्या प्लेट्स घालतो ना अगदी त्याच पद्धतीने ह्या प्लेट्स घालून घ्यायच्या. आणि त्यानंतर हा रोल आपल्याला छानपैकी लांबवून घ्यायचा आहे. जेवढा हलक्या हाताने लांबवता येईल ना तेवढा छान हा लांबवत राहा, त्यामुळे आपले लच्छे सुटायला मदत होते. त्यानंतर यावरती भरपूर अशी पिठी भुरभुरा. या स्टेजला पिठी छान भुरभुरा, कारण ज्या काही प्लेट्स पाडल्यात आपण, घड्या पाडल्यात त्यामध्ये ही पिठी बसली पाहिजे. ही पिठी जेवढी छान बसेल तेवढे तुमचे लच्छे छान सुटणार आहेत. बऱ्याच जणींना लच्छा पराठा करणं खूप अवघड जातं. पराठा बनवल्यानंतर भाजल्यानंतर त्याचे लच्छे म्हणावे असे सुटत नाहीत, परंतु या पद्धतीने जर तुम्ही हा लच्छा पराठा बनवाल ना तर अगदी परफेक्ट असे लच्छे सुटतात. रेस्टॉरंटमध्ये तर यामध्ये खूप जास्त ऑइल, खूप जास्त बटर वापरलं जातं, परंतु घरी खूप जास्त ऑइल बटर न वापरता अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही हा लच्छा पराठा करू शकता. लाटत असताना फक्त अगदी हलक्या हाताने लाटायचा, पराठा थोडासा जाडसर ठेवायचा, पातळ करायचा नाही. खूप जास्त पातळ केला तरी लच्छे सुटणार नाहीत आणि खूप जास्त जर तुम्ही जोर देऊ जोर देऊन लाटला तरीही लच्छे सुटणार नाहीत. त्यामुळे अगदी हलक्या हाताने जाडसर असा मीडियम जाड असा हा पराठा लाटून घ्यायचा आणि भाजताना मात्र अगदी लो फ्लेमवरती पराठा भाजून घ्यायचा. तवा जर तुमचा खूप जास्त गरम झाला असेल ना तर दोन मिनिटं गॅस बंद करा, थोडंसं कोमट होऊ द्या आणि त्यानंतर पराठा भाजायला घ्या. खूप कडकडीत गरम तेला तव्यावरती सुद्धा हा पराठा भाजू नका, कारण त्यावेळेला लच्छे म्हणावे असे सुटत नाहीत. अगदी मीडियम फ्लेमवरती जेवढं तुम्ही प्रेस करत करत भाजाल तेवढे त्याचे लच्छे मोकळे व्हायला मदत होतात.
या रेसिपीनंतर ना तुम्ही सेम टू सेम फॉलो केली तर तुम्ही परफेक्ट असा लच्छा पराठा सहजपणे बनवू शकणार आहात. सुंदर असा हा पराठा आपला भाजला गेला. तुम्ही बघू शकता मी प्रेस करत अगदी मीडियम फ्लेमवरती हा पराठा भाजून घेते. परफेक्ट असे सगळे लच्छे सुटले. जेवढे काही मी घड्या घातल्या होत्या ना तेवढे सगळे पदर छान ओपन झाले. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये सुद्धा सगळे लच्छे अगदी परफेक्ट असे दिसत आहेत. चला, सुंदर असा पराठा भाजून झालाय. आता घेऊयात सर्विंग करायला. अगदी रेस्टॉरंटसारखी डिश घरच्या घरी फक्त पंधरा मिनिटात तयार होते. कुकरच्या एका शिट्टीमध्ये तयार होणारी ही रेस्टॉरंट स्टाईल काजू मटर मसाल्याची भाजी आणि त्याचबरोबर अगदी साध्या सोप्या पद्धतीने केलेला हा लच्छा पराठा. हाताने मी थोडासा त्याला प्रेस करून घेते जेणेकरून सर्विंगला मदत होईल. अतिशय पदर सुटलेला सुंदर असा हा लच्छा पराठा आपला तयार झालाय. इथे मी दोन्ही पदार्थ छान सर्विंग करून घेतलेत. तुम्ही सुद्धा घरी आलेल्या पाहुण्यांना खुश करायला ही रेसिपी आवर्जून बनवू शकता. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सगळ्या टिप्स फॉलो करून जर तुम्ही ही रेसिपी बनवाल तर परफेक्ट अशी रेसिपी तुमची पहिल्याच प्रयत्नात तयार होणार आहे. अगदी रेस्टॉरंट स्टाईल परफेक्ट असा kaju matar masala आणि lachha paratha तयार झालाय. कशी वाटली आजची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणखीन कोणती रेसिपी तुम्हाला माझ्याकडून पाहिजे असेल तर तेही मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, बनवायची असेल तर सेव्ह करा, कोणाकडून बनवून घ्यायची असेल तर शेअर करा. अशा चमचमीत रेसिपींसाठी ShubhjyotRecipe चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इंस्टाग्रामवरही फॉलो करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.